आज 3 मार्च 2024 रोजी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम चालू आहे. सर्व पालकांनी लाभ घ्यावा आणि आपल्या मुलांना लस पाजवून घ्यावी. पोलिओच्या समूळ उच्चाटनासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आता तुम्ही 3 दिवस तुमच्या.
नमस्कार समस्त गावकऱ्यांनो, आज 3 मार्च 2024 महाराष्ट्र शासन व केंद्र शासनातर्फे पल्स पोलिओ इम्युनायझेशन मोहीम ही पूर्ण गावामध्ये राबवण्यात येत आहे. भारतात सध्या पोलिओचा एकही रुग्ण नाही आहे, पण आजूबाजूच्या आपल्या देशामध्ये पोलिओचे रुग्ण असल्यामुळे आपल्याला राष्ट्रीय पल्स पोलिओ कार्यक्रम हा राबवण्यात जात आहोत. तरी या कार्यक्रमामध्ये 0 ते 5 वयोगटातील सर्व बालकांना, सर्व पालकांनी, सर्व जागरूक नागरिकांनी पोलिओचे 2 थेंब पाजावे, जेणेकरून पोलिओ होणार नाही. पोलिओ हा आजार झाल्यानंतर त्यावर नेमका उपचार नाही आहे, त्याचा प्रतिबंध पोलिओच्या लसीद्वारेच करणं गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये आशाताई, अंगणवाडीताई, ANM, MPW, HA, LHU व मेडिकल ऑफिसर व PHC तसेच उपकेंद्राच्या सर्व स्टाफमुळे आपण पोलिओ निर्मूलनाकडे जात आहोत. तरी माझे प्राथमिक आरोग्य केंद्र उस्माननगरमार्फत सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी 0 ते 5 वयोगटातील सर्व बालकांना पोलिओ द्यावा आणि आमच्या इन्चार्ज डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे की पोलिओचं पूर्ण उच्चाटन करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.